जय शिवराय मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुण्यातील निसर्गरम्य, इतिहासाने समृद्ध आणि पर्यावरण दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या अशा katraj तलावाला, जो पुण्याच्या हृदयात शांतपणे धडधडत राहतो. सतराशे पन्नास मध्ये बाळाजी बाजीराव पेशवे यांच्या दरबारातील नामांकित सरदार नारू आप्पाजी तुळशीबागवाले यांनी katraj तलाव बांधला. shanivarwada या पेशव्यांच्या निवासस्थानी व किल्ल्याला पाणी पुरवठा करता येईल यासाठी katraj येथे अंबिल ओढ्यावर दोन बंधारे बांधले गेले. त्यामुळे दोन तलाव तयार झाले. यापैकी एक असलेला katraj तलाव pune शहरापासून दक्षिणेस दहा किलोमीटर अंतरावर आहे. एकोणतीस एकरावर पसरलेला katraj तलाव राजीव गांधी प्राणी संग्रहालयाजवळ आहे. यात jogging ट्रॅकही आहे. त्याचा वापर फिटनेस प्रेमी करतात. हा तलाव विविध प्रकारचे मासे आणि स्थलांतरित व स्थानिक पक्ष्यांसाठी एक उत्तम निवासस्थान आहे. जलसंपत्तीबरोबरच येथील जंगलात एकशे आठ प्रकारच्या वृक्षांचे वाण तसेच अनेक सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी आणि फुलपाखरांच्या प्रजाती आहेत. या परिसंस्थेचे सौंदर्य, सह्याद्रीच्या पर्वतरांगांचे नेत्रदीपक दृश्य आणि तलावाच्या मध्यभागी उभा असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहण्यासाठी पर्यटक येथे येतात. फिटनेस उत्साही jogging ट्रेकही आकर्षित झाले आहेत. बुधवार वगळता हा तलाव दररोज लोकांसाठी खुला असतो. पहाटे सहा ते अकरा या वेळेत आणि संध्याकाळी चार ते नऊ या वेळेत येथे भेट देता येईल. आज katraj तलाव हा पिण्याच्या पाण्यासाठी जरी वापरला जात नसला तरी तो लाखो पुणेकरांचा आवडता सूर्यास्त पॉइंट, वॉकिंग स्पॉट आणि नैसर्गिक सौंदर्याचा खजिना बनलाय. इथल्या पाणथळ भागात जलपक्ष्यांची मोठी वस्ती आहे. हिवाळ्यात तर स्थलांतरित पक्षी येथे थांबतात. तलावाच्या जवळ असलेले राजीव गांधी प्राणी संग्रहालय म्हणजे katrajzoo हा कुटुंबियांसाठी खास आकर्षण. तलावाभोवतीच्या katraj घाटातून दिसणारा नजारा तर जबरदस्त दिसतो. मात्र या तलावाला आजही काही आव्हानही आहेत. पाणी प्रदूषण, प्लास्टिक कचरा आणि अतिक्रमण. त्यामुळे पर्यावरणप्रेमी संस्था आणि PMC सातत्याने या तलावाचं जतन करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपणही भेट देताना साफसफाईची काळजी घ्यायला हवी. शांतता, इतिहास आणि नैसर्गिक सौंदर्य हे सगळे एका ठिकाणी अनुभवायचं असेल तर एकदा तरी katraj तलावाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास like करा, शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर ठिकाणासाठी चॅनेलला subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.